लगा कारभारीन लाईट नाही होय ग?
लाईट गेली आज.
कशी काय लाईट गेली?
काय माहिती, आज हाफ नाही तरी लाईट गेली यावं.
होय का?
गुरुवार आहे, मंगळवारची जाते पण आज गुरुवारचीच गेली.
आज कोणावर आहे?
आज गुरुवार.
हो, आज कशी काय लाईट गेली?
काय माहित, मंगळवारचा हाफ असतो.
कुठल्या कारणाने ह्यांनी हापटला असेल बरं?
काय माहित, आज तर तरी पूजा आहे, मोटर आहे, गहू भिजवायचा आहे पण लाईटच नाही.
आणि हिचं काय चाललंय? हा, आता खूप उशीर झाला, आज घरीच आहे. तर आज बघा दोस्तांनो, सव्वा दोन वाजले ते आज.
आज वाजले सव्वा दोन.
आज गुरुवार आहे, आज आहे घरी मी.
हा
पण काय झालं, आज गेली तू मोदळ घेऊन विकायला.
विकाय
कसं गेलं असतं मोदळ बरं सांग बरं.
गेलं पंधराला या दोन, दहाला एक.
हां लगा तुला कसं कळलं ग? मी तुला सांगितलं बी नाही.
मला दर माहित आहे ना, मग काय मी लगेच खुलासा काढला.
हा, आणि तुला माहिती आहे का कताई साहेबांनी लय खायला दिलं स्वरासाठी, स्वामिनीसाठी.
हो दिला की, केक दिला, मग काय कलिंगड दिलं.
तू बघितलं काय ग? अयो, तू लगा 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 तू चुकीचं केलं बरं का छाया ती.
का मिळालेली पिशवी चेक केली.
तू बघितलं कसं काय? लय तू हुशार दिसती लगा.
मग मग काय मला कळायला नको काय आणलंय खाया काय नाही पुरींसाठी.
मग लहानपणी तुला आठवण झाली असेल तसं खायचं घरी.
मग काय मग काय तर पुरीनं आपल्या बारकं खायला आता लागते.
हा हा, तू जेवण केलं का?
मी गेले तरी जेवायचं की मला दुपारचं.
अयो, आज किती वाजल्या माहिती आहे माझ्या जेवायला? खरं सांगतो दोस्तांनो, शपथ सांगतो तुम्हाला की मी सकाळी चहा पिऊन फक्त गेलो या.
हो
खरंच गेलो आणि तिथं मी खरं ग कायच खाल्लं नाही आणि चहा पिलं नाही.
खायचं असतं. मी सांगणार होती फोन करून, पण म्हणलं आता तुमचं चाललंय, फोन करून सांगणार होती काय तर खा म्हणून.
काय काय म्हणली?
खायचं असतं घेऊन येताना खायचं नाही तर.
रुपा रुपाय महत्वाचा असतो.
अहो असतो पण जीवाला,
कसं कसं मी आणलंय मंडई मंडई कून,
आपण जीवासाठी काय करायचं का? उद्या आज आहे तर उद्या नाही, पैशाला काय करायचंय.
तेवढं आहे तुझं खरं.
आणि मग
आज ही काय करते मला ग?
चटणी केली टमाट्याची,
नाही ना, ही काय करते स्वामिनी?
खेळावती. अगं आपल्या टमाट्याचे टमाटे येते,
होय स्वामिनी, हा
आपल्या टमाट्याचे टमाटे.
आतून काय दिलंय खायला माहिती आहे का तो स्वामिनी?
तिनं खाल्ला की केक.
आतून आतून कपडे दिलती स्वामिनीला.
हो
स्वामिनीचा जन्म झाला त्यावेळेस काय दिलती?
दोन ड्रेस.
कपडे. आणि आज खायला दिलं. मोद्याच पैसे दिलेलं, पैसे दिलं तर पण माघारी मी देऊन टाकलं. नको म्हणलं अहो ताई, मी बऱ्याच ताई साहेबांनी तिथं बोलवून घेतलं होतं, मदळ घेऊन जावा.
होय
ज्या ज्या ताई साहेब व्हिडिओ बघतात, माल घेतलेला आहे फलटणमध्ये, फलटण तालुका, सातारा जिल्हा आमचं गाव आहे दुधेबावी आहे का नाही?
हम्म हा दहिवडी फलटण रोडला मोगराळ्याच्या घाटाच्या खाली.
आम्ही हां, तर मी गेलतो सकाळी खाणे, तुम्हाला खरं सांगतो बघा, हिने काय जेवाय वाढले त्या अगोदर.
दूध दिलं त्यांना, दूध लय आवडतं म्हणून दूध आणि चपाती आणि चटणी दिली टमाट्याची तोंडी लावायला.
होय का? बघा
दिलंय जेवायला टमाटर चटणी आणि दुधाचा आणि चपातीचा काला दिलाय. बघ काला सांगते, चपाती दूध दिलंय स्वामीनी दिले.
तर म्हणजे चुर चुरून दिले का?
नाही नाही, आज आज सांगायचं होतं मला की तुम्हाला कांदा दिला नाही खायला, कारण की का तर दूध आहे त्याच्यामुळे दूध आपण चपाती सांगते कांदा खात नाही असं सांगायचं.
अगं पाय ग. हा, मला वाटलं मला वाटलं माझा जन्म झालाय गुरुवारी, त्यामुळे तो कांदा नाही दिला असं वाटलं मला.
आणि टमाटर तुमचा गुरुवारी झाला स्वराचा गुरुवारी झालाय, हे स्वामिनीचा सोमवारी झालाय.
आणि स्वामिनीचा स्वामिनीचा कोण वार झालाय आणि तुझा कोण वार झालाय?
सोमवार काय माहित,
बघ की वार सोमवार निघून नाही म्हणजे झालं <laughs> तिथीत.
आता बघायला लागल पूर्वीची तिथ.
तर काय नाही, सकाळ सांगतो. सकाळच मी किती वाजता गेलो तू?
सकाळी ना साडेपाच वाजता गेलता.
काय झालं तुम्हाला सांगतो, मार्केटला काय मी गेलो ना, डायरेक्ट हात काटच गेलो आणि मोजळी खायला हो. मग मोजळी काय गेलो म्हणजे चार रुपये येतात म्हणून आपलं आशेने गेलो.
मग काय तर
आणि हो बिचाऱ्यांनी हो काल चार वाजता कांदा मोदळ काढा घेतलेलं, पाच वाजता बघा एकटीने बिचारीने काढलं पुरीला बघून आहो.
पाचला.
खरंच लक्ष्मीच्या हाती लक्ष्मी येते म्हणते की, हे का नाही?
मग काय आता करायचं. तुम्ही जेवा.
बरं हे धरा आता तू बाजारला तुझं कौतुक करायचं, किती कौतुक केलं तुला कमीच.
काय
तर चेहरा आहे ते का हास्यत आहे का? किती कौतुक केलं तरी आहे का नाही ग? काय
मुलगी आल्यालाच पळाल्या.
दरीला की
ठेवा खाली.
आता हिला कसं ठेवायचं? स्वामीन बस ग बाळा बस, तो तुला दाखवतो बस.
लाईट बी गेली ती काय दिसना.
तो चपाती वड माझं टोपलं वड मगासारखं.
मग अशा चारीच्या चारी धरले ते चपात्या अशा.
अयो <laughs> करते अयो, उतरायचंच नाही.
नको म्हणते, नको म्हणते तू.
बघा तुम्हाला कशाला या हे काय इथं बसले मी हो का, दिसा ना काय? हा हो का स्वामिनी?
आईला फोन करा की.
हाय हा आय जेवाय नाही दिवय
आईला नाही ना दुपारच्या आले जेवाय.
कमन लगा तुला आईची काळजी नाही बरं का?
काय
तू आईला
मला आहे, तुम्हाला आहे की काळजी?
मी जेवल नाही, बी जेवल नाही लागा माझी.
उपास आहे त्यांचा आता सतरा तुम्ही.
अयो आणले आईला मी खायला आणले की उपासाचं कलिंगड आणले की,
हम्म अहो रताळी सांगायची होती तुम्हाला आणायला.
कलिंगड आईसाठीच कलिंगड आणलं ह्या बाळासाठी. ही म्हणलं पिलवायचं रस्त्याचा.
हम्म ती स्वामीनी पील स्वरा खाईल.
थांब आईलाच फोन करतो. लगा माझ्या माझ्या मांडीवर कधी तिकडे गेली?
तुम्हाला सांगायचं होतं ना हो.
अयो बघा मी आईला फोन केला, तुम्ही फोनचं रेकॉर्डिंग.
हो का हो का हो का जेवाय वाढते तुम्हाला आता. पप्पाला दे चपाती. पप्पाला पप्पाला हा ताट घे, ताट दे खाली. हा
स्वामिनी हो का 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 स्वामिनी अयो ताट देणार तुम्हाला जेवायला.
पप्पाला जेवाय दे पप्पाला.
इकडं बघ बघा, अगं खाल्लं तिने. बघा स्वामीनी जेवाय वाढलं मला. तर महत्वाचं तुम्हाला रेकॉर्डिंग दाखवतो मी, ऐकवतो. आईला मी फोन केलेला.
हा.
कुठं आहे आई ग?
घरी रानात.
घरी मी आहे, तू रानात आहे, जेवली नाही तू, कधी येणार आहे उपास फराळ करायला?
कशी येते खुरापती येते.
हॅलो म्हण पप्पा, हॅलो तू कर, हॅलो तू कर, हॅलो कर तू, हॅलो
हा ये ये खायला आणलंय तुला मी, ये.
हो.
हा
हा काना हात लाव म्हण, हॅलो म्हण, हॅलो दीदी शाळेत लवकर घरी ये.
ये लवकर.
तू कर
हम्म.
हा थांबलोय मी.
हॅलो, तुला देऊ बर. हा हा म्हण हॅलो दीदी. हा यायसाठी कसं बाळाला दूध दे वाटी, बाळाची वाटी, मंदर चाटी, मंदर गे
झालं दोस्तांना जेवण माझं. हे चल की आई, उपास तुझा आई. ए आई चल की मी आलोय बघ आता, जेवण झालं माझं आता शाळेत येऊ आई. तुम्ही फोन कॉलिंग ऐकलं असेल.
खडक वागान वाघ
अगोदर म्हणली मला घरी ये.
बॅटरी नाही लावली होय.
मामा डरक
आणि
अश्विन मावशी पोळ्या करते, एक पोळी करपली, दुधा संगे वरपली, दुधू लागले कडू.
बॅटरी कुठे आहे?
<laughs> बघते समिनीला येई रडू.
अगोदर म्हणली मला कुठं आहे?
दिल्लीत
हा आईला खाय देती, उपास आईचा आहे पहिलं.
दिलेत की जाऊ धुवून दिलंय आणून कलिंगड
हो की ताई इथं तिकडं काय करते ना?
आज तुझी फराळाचं करू दे की मला.
अगो हे खा अगोदर, मला जायचंय परत मोटर सोडायला. पोरगी बी फिरवायची मग ती यातला रस ताटले की
आहे की अजून टायमिंग. ते मिरच्या घेऊ बाजूला, मग जावा. कांदा टाकते, मग कांदा टाकत टाकत मी बघते पुरीचं, मग माघारायला उपटू मुदळ काढू परत.
लय मोदळ लय गिराक लागायला यायचो मोद उपटायच
कसं जात ते मुद्र होय?
चांगलं जात ते
म्हणती.
जात कसं?
दहाला एक, पंधराला दोन.
कुठलं तवा डोकं हलवायचं काम आहे का तिथं.
म्हणजे हात काठी विकलं होय?
मग काय एवढा उशीर का मग झाला?
होय, झाले.
हो, मार्केटच बंद झालं ते गेलं तेव्हा.
आणि किती पैसे मग किती झाले?
झालं अर्धे हजारी, मग अर्धे हजारी आली की बस की.
तीनशे तीनशे साडेतीनशे रुपये आले की.
मग किती किती होतं मुद्रा?
साठ तर होत.
आणि मग काय शंभर दीडशे मुद्रा खपणार.
हम्म एक हाती खपत शंभर दीडशे मध्ये मार्केटला खपतलं हाय का ना स्वामीनी ग. स्वामीने खाय आणलंय खाऊ, आतून खाऊ दिलंय की आतून खाऊ.
असं तर येते माघारी, मी काढते कांदा मोदक मी उलपाटते.
हो
चला मिरच्या घेऊ बाजूला, कांदा टाकते. उलपाट दिसते
हो
आता पलीकडे कांदा.
किती होय?
स्वराला कपडे दिलते त्या ताईने, स्वामीला कपडे दिलते का नाही?
हम्म.
त्या ताईने खाय दिलं स्वामींना. कशी झाली मार्केट? मार्केट मध्ये आणलं कलिंगड काय विकते तिथं.
नाही दुकानात नाही घेत, उघड्या मारुतीपासून काय फळं मागायचं साठ रुपयाला ते,
हो मार्केटला गेला नाही, कसं झालं आता? हो महाग असतील फळं आता. फळं
का लागलं कुणी दिले?
त्यांनी आणले आम्ही तुम्हाला आणले उपासाला, स्वामीला प्यायला होईलच म्हणून.
पन्नास रुपयाचं आणले. आई तुझ्यासाठीच आणले की स्वामींनी थोडं थोडं त्यातला रस पाजायचा.
हम्म.
घसरतंय.
चाकू असला दे की,
आज हा ना की वरनं हा तसं हा
चाकू चाकू लागलं या या लागला तसा
हा ज्याला कलिंगड बी आवडत नाही, अवघड आहे आईचं.
काय लाल का काय लाल निघाव फक्त, त्याला सांगितले लाल पाहिजे आम्हाला म्हणून.
जोडीदाराच्यात आणलं का?
नाही नाही उघड्या मारते तिथून आणले. हो ते जोडदारच आहे.
पडलं नाही की जोडीदारच आहे मांडे.
ती होय होय एक केळीवाली आठ होय होय इथे तिथं नाही का मंडाई.
हाय की लाल गुण जाईल. ती निम्म ठेवू स्वराला आणि खातो स्व स्वामीने ती रस्त्यात का.
हा. हो, केळीवाली नाही का तुम- तुम्हाला कशी ओळखती व?
हा.
होय.
मला किती फुट बाज झाली.
होय, तिथली केळीवाली तुम्हाला कशी ओळखती?
हां, केळ वागते मला सगळी ओळखते का नाही काय? चालतं, ह्या गोष्टीला ह्या व्हिडिओ थांबवतो. आज आईचा उपास कितवा दिवस आहे गं?
आज अं, चौथा असेल, चार दिवस झालं असतील.
सूर्यनारायणाचा उपास आहे तर.
आहे ना?
रविवारी सुटायचं ते.
हो.
चला.